गेल्या अनेक वर्षांपासून आजारांचं प्रमाण वाढताना दिसतंय. अगदी लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना गंभीर आजार होतात. यात कधी कुठे काय होईल याचा देखील नेम नसतो. ठणठणीत असलेल्या माणसाला देखील अचानक गंभीर आजार जडतो आणि यात लोक आपला जीवही गमावतात. सध्या अशीच एक घटना एका ड्रायव्हरसोबत घडली आहे. चला तर पाहूया नक्की काय घडलं आहे ते. पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओत आपण पाहू शकतो की एक माणूस बसमध्ये ड्रायव्हर सीटवर निपचित पडलेला आहे. त्याच्याच बाजूला एक स्कूल बसचा एक फोटो देखील शेअर केला आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकांना प्रश्न पडला की नेमकं काय घडलं. या व्हिडिओमध्ये कॅप्शनद्वारे संपूर्ण घटना सोशल मीडिया युजर्स बरोबर शेअर केली आहे. तमिळनाडूमधील एका शाळेतील बस चालकाला रस्त्यातच हृदयविकाराचा झटका आला. तब्येत बिघडताच चालकाने आधी सुरक्षित ठिकाणी बस लावली आणि मरणाच्या आधी वीस मुलांचा जीव वाचवला. व्हायरल झालेल्या या व्हिडिओला तब्बल दोन पॉईंट दोन मिलियन व्ह्यूज आले आहेत. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच अनेकांनी यावर आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्यातील एका युजरने कमेंट करत लिहिलं, ड्रायव्हरला मनापासून सलाम, देव त्यांच्या आत्म्यास शांती देवो. तर दुसऱ्याने खरा हिरो अशी कमेंट केली. तर आणखीन एकाने कमेंट करत विचारलं, ड्रायव्हर सुरक्षित आहे का? दरम्यान अशा घटना याआधीही अनेक घडल्या आहेत, ज्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. सध्याची ही तमिळनाडूची घटना चर्चेचा विषय ठरली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.